KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news.
आस फाउंडेशनच्या वतीने पुलावभात व उपवास एकदशी असलेल्या करिता 20 डझन केळीचे वाटप. दिनांक 7 जानेवारी 2024 रविवारी रोजी कैलासवासी सरस्वतीबाई आबासाहेब देशमुख तिथीनुसार मासिक शासकीय स्त्री रुग्णालय परभणी येथील पेशंट नातेवाईकांना 500 प्लेट पुलाव भात व उपवास एकदशी असलेल्याकरिता 20 डझन केळीचे वाटप करण्यात आले. कैलासवासी सरस्वतीबाई आबासाहेब देशमुख यांचे मासिक सामाजिक परंपरेच्या जागी थोडे वेगळे करण्याचे ठरवले असून संपूर्ण 12 महिने हे सरकारी हॉस्पिटलमधील पेशंट नातेवाईकांना करिता वाटप करण्याचे ठरविले आहे. येथील भरपूर पेशंट नातेवाईकांचे डबे खेडेगावातून अचानक रद्द होतात वा येत नाहीत व नवीन स्त्री रुग्णालय परिसरात अजून हॉटेल सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे याची येथे खूप गरज आहे. या प्रसंगी उद्धवराव देशमुख म्हणाले की, आमचे ध्येय आहे की अन्नाविना कोणीही उपाशी झोपू नये, शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये. आम्ही अन्नछत्र ही सेवा मागील 7 वर्षापासून सुरू केली आहे व आज सर्वांच्या सहकार्याने तसेच आमचे आस foundation, We Care Foundation, Lions Club Prince Parbhani यांच्या सौजन्याने नियमितपणे चालू आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.